शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहता Great Maharashtra मंडळी चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. मी आता कोल्हापूरमध्ये आहे, गगनबावड्याच्या इथं एक गाव आहे तिथं आहे. तर तुम्ही गोटा बघू शकता की एवढा भारी गोटा आहे. तर त्या गोट्यामध्ये जे म्हशी आलेल्या आहेत हे जाधव dairy farm आहेत, हे पण कोल्हापूरचेच आहेत. यांनी पण इथं म्हशी 10 म्हशी आता ह्यांना घेऊन दिलेल्या आहेत. तर आपण इथं 10 म्हशी त्यांचा जो लॉट आलेला आहे तो बघूया की कसा आला आणि काय किमतीकडे यांच्याकडे म्हशी मिळतात, काय क्वालिटी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. पहिल्यांदा आपण आता म्हशी पण बघूया आणि ह्यांच्याही पहिल्यांदा माहिती घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव आहे महेश संपतराव जाधव, राहणार भादोले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आणि आपल्या डेअरी फार्मचं नाव आहे जाधव dairy farm.
बरं, आता तुम्ही जी म्हशी दाखवताय आम्हाला त्याची काय क्वालिटी आहे आणि आता ते म्हशी दाखवा.
हां,
आता ज्या म्हशी तुम्ही दाखवणार आहात त्या कुठं इथं कुठं आल्यात नक्की?
ह्या गगनबावडा तालुक्यामध्ये असोंडली गावात या आपण तुषार पाटील यांना आपण 10 म्हशींचा लॉट त्यांना खरेदी करून दिलेला आहे.
बरं, आता
पूर्ण ह्या सगळ्या हरियाणाच्या म्हशी आहेत.
बरं, आता ह्या म्हशीविषयी तुम्ही जरा माहिती सांगा.
ही म्हस आहे आता दुसऱ्या वेताची, हिचं 16-17 लिटर दूध चालू आहे.
16-17 लिटर.
हां, दाताला ही 4 दात आहे.
आणि ही जी म्हैस आहे तुम्ही 10 लॉटमधली की?
हां, सगळ्यात टॉपची खरेदी आमची ही आहे.
बरं, काय किमतीपर्यंत बसली आपल्याला?
सरासरी आपली किंमत झाली बघा 1,10,000 पासून 1,70-75 पर्यंत आपल्या हायेस्ट रेट झालेला आहे.
बरं.
सगळ्या 12 लिटर पासून ते 19-20 लिटर पर्यंत सगळ्या आपण खरेदी करून दिलेल्या आहेत.
आता हे आपल्या भागात सेट झाले का इथं?
हा, आता एक येऊन आता एक 4-5 दिवस झालेले आहेत इथं लॉट उतरून. गुरुवारी लॉट उतरलाय. आता म्हशी सगळ्या बऱ्यापैकी सेट होत आलेले आहेत. आणि सरासरी दूध आता सगळ्यांचं 12 लिटर 13 लिटरच्या आसपास सगळ्यांचं दूध गेलेलं आहे. अजूनही दूध वाढायला त्यांचं चालू आहे.
बरं, म्हणजे आता इथं जे म्हशी सेट केल्या जातात त्या तुम्ही स्वतःच करून देता की त्यांची त्यांनी करायचं?
नाही नाही नाही, आपण सगळ्या सगळ्या स्वतः आपण आपले भैया जो गाडी संघ येतात त्यांना आपण इथं 5 दिवस थांबवून त्यांच्याशी जी खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था आहे त्यांची करून त्यांना सेट करणे, 2 टाइम धारा वगैरे सगळ्या सेटअप करून आपण स्वतः करून देतो.
आता ह्या म्हशीची जरा माहिती सांगा व्यवस्थित.
आता ही दुसऱ्या वेताची म्हस आहे आणि हिला 2 दात आहे.
बरं, आता ही जी म्हैस आहे ती तुम्ही जी तिथं खरेदी केलेली किंमत काय आहे?
सरासरी ही आम्हाला 1,40च्या आसपास बसली.
किती दूध?
दूध हिला 16 लिटर दूध आहे.
आता तुम्ही म्हणला की मला आपण ज्यावेळेस प्राथमिक बोलताना बोलला की तुम्ही जे म्हशी घेता ते त्याचे दात वगैरे प्रॉपर चेक करून.
हां हां, हो, प्रॉपर सगळे दात चेक करूनच घेतोय. साही दातीच्या पुढच्या आम्ही म्हशीच घेतलेल्या नाहीत. ह्यांना घेताना आपण दुसऱ्या चौथ्या साही दाती ह्या लेवलच्या म्हशी बघून पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या बघून त्यांना म्हशी घेऊन दिलेल्या आहेत.
बरं, मग आता हे ज्या म्हशी आहेत तुम्ही मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस इथं आणून हे करता तर हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करताय?
हा माझा व्यवसाय कमीत कमी 4-5 वर्ष झाला. मी स्वतः हरियाणाला जातो, लोकांना त्यांना राहण्या खाण्याची सगळी सोय करून त्यांना खरेदी करून देतो. आणि त्यांना जेवढं मार्गदर्शन आहे म्हणजे जी गोटा बांधण्यापासून ते सगळ्या ह्याच्यापर्यंत त्यांना सेटअप करून व्यवस्थित देतो आपण त्यांना. आणि त्यांना भैया पाहिजे असेल तर भैयाची पण पुरवठा मी करतो त्यांना. बऱ्यापैकी ज्यांची जी कंडिशन असेल त्या कंडिशन मध्ये सगळ्या सगळी सर्व्हिस.
A to Z service तुम्ही provide आता ह्या म्हशीची जरा माहिती सांगा तर जरा थोडी छोटी वाटते म्हशी पण.
हा, म्हस जरा छोटे आहे, पण त्या रेट मानानं योग्य आहे ती. तिचं आता 13-14 लिटर हिचं दूध कन्फर्म आहे. आम्ही तिचं धरले, आम्ही 15-16 लिटर दिल अशी अपेक्षा धरलेली आहे. ही जी 1,36,000ला ही जी खरेदी आहे.
1,36,000 रुपयाला. बरं. आता हे तर 14 लिटर प्लस देते का?
आरामशीर, आरामशीर.
मग तुम्ही
आता 12 लिटर हिचं दूध चालू आहे.
चालू आहे, बरं. म्हणजे आता किती दिवस झाले इथे येऊन म्हशी या?
किती, 4 ते 5 दिवस झाले.
म्हणजे तिथं जे देतात तिथं लगेच तेवढ्या म्हणजे द्यायला लागले.
हा. आता पहिल्या 2-3 दिवसात दूध कमी होतं, 8, 9, 8, 9, 7 लिटरवर होत्या. आता ह्या 2 दिवसापासून चांगल्या वाढायला हा.
सेट व्हायला लागल्यात. आता ह्या म्हशी
ही आता पहिल्यावर आहे. दाताला दोन दात आहे.
म्हणजे आता ही विले का वेच आहे?
नाही, व्यालेले. हिचं 11-12 लिटर दूध तिने सांगितलेलं आहे. आपण पण अपेक्षा धरल्या त्यांची 12 लिटर दूध देईल, कारण मी पहिला आहे.
पण दिसायला एकदम तगडी.
हो, सगळ्यात मोठ्या आणि हरियाणाची खासियतच अशी आहे, मुर्रा या म्हशी दिसायला देखण्या पण आणि हायटेड म्हशी येतात. ज्या भागात आपण खरेदी करल त्या भागात
बरोबर. आता तुमचं तिथं खरेदी कसे करता तुम्ही, कसं तिथनं सिलेक्ट करता त्याच्यावर
सिलेक्शन महत्वाचं आहे सगळ्यात. म्हणजे मुर्राची क्वालिटी, शिंग क्वालिटी, तुमचे लेवटा कसा असतोय, थानांची जी रचना आहे, ती जे थाना चारी थानात अंतर किती आहे, हे सगळं पाठीचा कन्ना, मानेची लांबी, हे बरेच बऱ्याच गोष्टी असतात, त्याचा निकष लावून आम्ही खरेदी करतो.
बरं, मनापासून एक प्रश्न विचारू का तुम्हाला?
हा, बोला.
कारण आता तुमचा व्हिडिओ आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच येतोय.
होय होय
तर कमिशन किती घेता?
नाही, कसं आहे माहिती काय, ह्यात आम्ही सरासरी आम्ही 3000 रुपये कमिशन घेतो म्हशी पाठीमाग. मला तिकडचे 1000 रुपये मला मिळतात आणि व्यापारी आमचे 2000, आम्ही असं दोघं मिळून घेतो.
बरं, ह्या म्हशीविषयी आधी मला माहिती सांगा.
ही म्हस आहे तिसऱ्या वेताची. हिला 16 लिटर दूध आहे. आता तिनं 13-14 लिटर पास केलेलं आहे. आणि सगळ्यात टॉप म्हणजे दुधाच्या बाबतीत आमची अपेक्षा ही 16 लिटर प्लस करेल.
बरं, आता ज्या म्हशी इथं आलेल्या आहेत, ह्या आता ह्यांना तुम्ही काय काय खायला दिलं? आता हे म्हैस आहे, दाताला कशी आहे?
ही दाताला चौशे आहे.
बरं, ह्यांना काय काय इथं दिलं मग आता आल्यानंतर सेट?
आल्यानंतर त्यांना महत्वाचं म्हणजे वाळली वैरण, म्हणजे गहू काड जी म्हणतात, ही गहू काड आपण त्यांना पहिला आल्या आल्या चालू केलं पहिल्या दिवशी. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्यांना थोडा चेंज करत थोडा हिरवा चारा मिक्स असं मिळून त्यांना दुसऱ्या टायमिंगपासून त्यांना वाढवायला चालू केलं. मग असं जसं जसं दिवस वाढतील तसं त्यांना मग खाण्यात पण आपण बदल करत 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 जशी हरियाणात जी पद्धत आहे तीच आम्ही इथं अवलंबूनच त्यांना सेटअप केलेला आहे. त्यामुळे आमच्या म्हशी सेट होण्यासाठी रिझल्ट एक नंबर आहे.
बरं, आता ह्या म्हशीविषयी थोडी माहिती सांगा.
आता ही म्हस आहे तिसऱ्या वेताची. हिचं 19 लिटर दूध आम्ही तिथं काट्यावर काढून म्हस आणलेली आहे.
19 लिटर. बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की 18 लिटर पण म्हैस नसेल दूध देत.
नाही नाही नाही, काट्यावर मोजून देणारी हरियाणात कोणी नाही, पण आपल्याला त्या शेतकऱ्यांना मला स्वतः काट्यावर मोजून दूध दिले. आणि 19 लिटर आपण तिचं चोख दूध मोजूनच घेतलेले आहे.
कितीला बसली असेल म्हणजे?
ही म्हस आम्हाला 1,72,000ला बसली.
बरं, म्हणजे जसं दूध तशा किमती.
जशा दूध तशा किमती.
आता ही जी म्हैस आहे, तुम्ही म्हणता 19 लिटर दिलंय, तर दोन्ही टायमाचं का एका टायमाचं म्हणता?
हा. ना, दोन टायमिंग.
बरं, आता तिथं दूध काढताना ना हे तर म्हणजे काय वाटतंय का difference?
नाही नाही नाही, काय नाही, आम्हाला एवढा फरक नाही, कारण आम्हाला अनुभव असल्यामुळं नाही आम्ही सेटअप करताना आम्हाला जास्त अडचण येत नाही. सेटअप आम्ही म्हणजे आमच्या म्हशी सेटअप लवकर होत जातात.
बरं, म्हणजे सेट होत जातं व्यवस्थित.
हा, आणि जिथं जी दूध काढलंय त्यात 1-2 लिटरचा आमचा फरक पडतोय, नाही असं नाही, कारण वातावरण मॅच होणं, बाकीच्या इतर गोष्टी असेल ह्या जरा थोडा फरक पडतोय. पण त्या लेवलला मी म्हशी त्यांना नेऊन देतोय.
बरोबर आहे. आता तुम्ही 4-5 वर्ष झाले हे व्यवसाय करताय, बरोबर आहे, पण आता तुम्हाला सोशल मीडियाची काय माहिती म्हणजे नव्हती, त्यामुळे तुम्ही आता पहिल्यांदाच येत आहे.
होय. नाही, काय होय,
तर तुम्हाला मनापासून एक प्रश्न आहे, बरेच लोक व्हिडिओ बनवतात, तुमच्याकडूनच का घ्यावं?
हा. नाही नाही, कसं आहे म्हणजे आपल्या माझी निवड ही सगळं निकष लावून, क्वालिटी लावून, अनुभव महत्वाचा आहे. ज्याला अनुभव आहे त्याला क्वालिटी आपण निवडू शकतो. नाही नवीन माणसं जातात, फसून येतात. ही बऱ्याच माझ्या डोळ्यासमोर बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. ही फसलं नाही पाहिजे. ज्यांचा अनुभव आहे त्यांना लोकन घ्या, त्यांना तुम्ही 2-3 हजार रुपये द्या की बाबा मला अशा क्वालिटीच्या म्हशी घेऊन दे, आम्ही देऊन घ्यायला तयार आहे.
बर बर
तसे अनुभवी लोक तुम्ही संघ घ्या. अनुभव सगळ्यात मोठा ही ही आहे.
बरोबर आहे. जे नवीन व्यवसाय करणार त्यांनी तर आधी तुमच्याकडं म्हणजे व्यवस्थित माहिती घेऊन हे केलं पाहिजे.
माहिती घ्या. तिथं जी लोक फिरतात किंवा आपल्यातली लोक जातात तिथं सगळं तोडक्या गोष्टीवर सगळं फसवतात. नाही असं नाही.
आता ह्या म्हशीविषयी थोडी माहिती सांगा.
ही म्हस आहे दुसऱ्या वेताची. ही 1,20,000 रुपये खरेदी आहे हिची. आणि हिचं 12 लिटर दूध आम्ही अपेक्षा धरलेली आहे. आता 9.5-10 लिटर ही आरामशीर हिचं दूध चालू आहे.
बर, आता इथं सध्या चालू आहे?
चालू आहे, चालू आहे. 9.5-10 लिटरवर गेलेले.
म्हणजे 20 लिटरची तुम्ही म्हैस गोट्यात आणलीच म्हणायचं मग.
होय होय होय, 20 लिटर आहे. आणि त्यांचं जर सेटअप वगैरे चांगला किंवा खाण्याची पद्धत आम्ही जरा हरियाणाचीच अवलंबणार आहे इथं. मग त्यांना खीर वगैरे देणं किंवा जे भिजवून द्यायचं आहे हे अवलंबल्यानंतर बघूया आपण आता तिचं कितीपर्यंत. आम्ही अपेक्षा तर धरली आहे त्या म्हशीची की 22-23 लिटर दूध देईल.
बर बर, बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे म्हशीची जी आता त्याची किंमत काय आहे, पण खरं किमती पण जसं तुम्ही
हा, जशा दूध जी क्वालिटी आपण जशी घेणार तशी त्या मानाने किमती पण राहणार.
बरोबर. आता तुम्ही ज्या म्हशी बघता यूट्यूबला किंवा सोशल मीडियाला किंवा तिथंच ज्याच्या म्हशीची किंमत आहे त्यानुसार त्याची जी क्षमता असेल दुधाची, त्यानंतर त्याची क्वालिटी, कास असेल, सडामध्ये अंतर, बऱ्याच गोष्टी ठरल्या.
बऱ्याच गोष्टींचा निकष लावावा
यूट्यूबला एवढं जास्त समजत नाही मला तर वाटतं, कारण समोर जेवढं समजेल त्यांना.
नाही नाही नाही, कसं आहे, आपण समोरासमोर बघणं आणि व्हिडिओमध्ये ह्याच्यात बघणं भरपूर जमीन आसमानचा फरक असतोय. आणि व्हिडिओत लोक बघून बऱ्याच फसतात. म्हणजे ह्या ज्या व्हिडिओ आहेत की बारीक करून व्हिडिओ दाखवणे, ह्याच्यामुळे फसतात लोक. आपले शेतकरी लोक तर बांधव तर भरपूर फसतात या गोष्टीमध्ये.
बरं.
आता ही दुसऱ्या वेताची म्हस आहे.
आता ह्या
सडाबिडाला अंतर. ही 1.5 महिना प्रेग्नेंट आहे. 1,60,000 रुपयाची खरेदी आहे. ही जर 17 लिटर दूध आम्ही तिथं मापून आणलेली म्हस आहे. 1.5 महिन्याची प्रेग्नेंट आहे.
1.5 महिन्याची.
हा, आम्ही ते किट वापरून हे जे आपण प्रेग्नेन्सी चेक केलेली आहे.
ओके.
कारण हात घालून घालून चेक करणं हे धोक्याचं आहे, म्हणून आम्ही किटचा वापर करून हे जे चेक केलेलं आहे.
बरं, कितीपर्यंत बसली हे मग?
ही 1.55ला खरेदी झाली आमची.
म्हणजे चांगली झाली की.
हो.
आता दोन्ही टायमाच किती दूध?
नाही, सगळ्यात क्वालिटी म्हणजे ही हाईट म्हणा, पाठीचा कणा म्हणा किंवा इतर गोष्टी आहेत, ह्या टॉप क्वालिटीची म्हस आहे.
उंची पण ती जास्त ना? बरं, आता ही जे म्हशी आहे, आता हे जे दोन्ही टायमाला जास्तीत जास्त कितीपर्यंत आपल्या महाराष्ट्रात जाईल?
आरामशीर ही आता 15-16 लिटर तर माझ्या अपेक्षेनं करेल. परत हिचं पुढचं वेत आरामशीर यांना 18-19 प्लस ही रेडी दूध देणार. आता दाताला दुसरी आहे ती, दोन दात आहे.
बरं, आता इथं महाराष्ट्रात ज्या म्हशी आल्या तुमच्या, तर त्याला ट्रान्सपोर्ट चार्जेस किती लागलं?
सरासरी एका म्हशीला 11,500 ते 12,000 रुपये खर्च आला एका म्हशीला.
आता ह्या म्हशीविषयी माहिती
ही म्हस आहे तिसऱ्या वेताची.
बरं, आणि आता ही जी म्हैस आहे तिसऱ्या वेताची, तुम्ही फक्त म्हणजे गोट्यात किती आणलेत?
तिसऱ्या वेताची माझी एकच आहे.
बरं, म्हणजे सगळ्या म्हशी म्हणजे ती कसं ओळखता तुम्ही मग तिसऱ्या वेताचं हे?
सगळ्या म्हशी ती एकच आहे. नाही, ते आपण दात बघितलं ना किंवा त्यांचं जे स्ट्रक्चर आहे, त्या स्ट्रक्चरवर त्यांचा चेहरेपट्टी ह्याच्यावर आपल्याला लक्षून येतं की बाबा हे म्हशीचं किती वेत आहे, काय आहे, त्याच्या चमड्या असेल, ह्याच्या सगळ्या गोष्टीवर लक्षात येतात. आता ही म्हस आम्ही गाभण घेतली होती. आम्ही ज्यावेळी गाडी भरणार होतो त्या दिवशी ती व्यायली, जरा तिला प्रॉब्लेम झाला किंवा वार पडायचा जरा प्रॉब्लेम झाला, पण तिला आम्ही क्लिअर केलं. आता हिचा माझ्या हिशोबानं सहावा सातवा दिवस आहे, म्हणजे पिल्लू टाकून. परत तिचं आरामशीर माझं 12-13 लिटर तिचं दूध आत्ता तयार आहे. अजून तिची घाण कचरा पडायला लागलाय. तिची स्वच्छ जर झालं 100% ही 18-19 लिटर दूध देणार.
ओके. आता आतमध्ये तर म्हशी तुमच्या आहेत.
होय.
शेवटी कसं आहे, हा व्यवसाय आहे आणि तुमचा पण व्यवसाय आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की म्हशीने दूध इथं गोट्यात दिलं पाहिजे.
आरामशीर आरामशीर.
पण आता
कारण आज शेतकऱ्यांच्या बऱ्याच अपेक्षा असतात की आपण हरियाणात जाताना 18, 19, 20 लिटर दूध म्हणून आणतो आणि इथं 8, 9, 10 लिटर दूध दिलं तर त्यासारखं वाईट काही नाही. त्यामुळे आम्ही स्वतः इथं थांबून त्यांना त्याला 3-4 दिवस आम्ही थांबलो इथं. थांबून त्यांना भैयांना सेटअप करून त्यांना जी खाद्य लागते ते खाद्य व्यवस्थित दोन टाइम त्यांना देऊन सगळ्या म्हणजे मेडिसिन असतील, काही काही मशीन आजारी म्हणजे टेम्परेचर वातावरणामुळे त्यांना टेम्परेचर येतं, त्या सगळ्या सेटअप करून डॉक्टर सकट आमच्या संघ असतात, त्यांना बोलवून ज्या त्यावेळी टाइम टू टाइम व्हिजिट करून त्या म्हशी सेटअप आपण करून दिलेले आहेत सगळे.
बरं, भैया पण तुमचाच असतो?
हो, सगळे भैया सर्व्हिस वगैरे सगळी आपली.
बरं, महाराष्ट्रात बऱ्याच लोकांचं असं मत आहे की हरियाणाच्या म्हशी आपल्या वातावरणात तेवढ्या दूध देत नाहीत.
नाही नाही नाही, असं काही नाही. सेटअप होणं महत्वाचं आहे. म्हशी सेट झाल्या की तुम्हाला 100% जिथं हरियाणा आहे त्यांच्यापेक्षा प्लस दूध देणार आहे पण म्हशी.
आता एक एक ठिकाणी एक एक वेळेला असं पण झाले, हरियाणात दिले 12, 13, 14 लिटर, पण माझ्या म्हशी आल्यानंतर सेट झाल्यानंतर त्याच म्हशींनी 17, 18, 19 लिटर दूध दिलेलं आहे आणि तेवढं दूध मी काढलेलं आहे. आणि सरासरी माझ्या 15-16 अवरेजच्याच म्हशी असतात.
ओके. तर आता ह्या तुम्ही जी म्हशी दिलेल्या आहेत, आता बरेच लोक महाराष्ट्रातले व्यापारी आहेत, ते तिकडून जाऊन म्हशी इथं देतात. तुमच्याकडंच त्यांनी का घ्यावं आपल्या व्हिडिओ मार्फत, त्यांना काय ऑफर देऊ शकताय का?
आता ऑफर काय तसं काय मी सांगू शकत नाही, कारण जे ते क्वालिटीवर जे त्या सीझन वाईज दर राहतो.
बरोबर आहे.
कसं आहे, व्यान जास्त असलं की आपल्याला म्हशी जरा स्वस्त बसतात. आता इथून कसं होतंय, जानेवारीपासून वेणं कमी होतात, त्यामुळे रेट वाढत जातात. ह्याच म्हशींची सरासरी भरपूर आणि 10-10, 20-20 हजार रुपये महाग होतात. आणि माझं शेतकऱ्यांना म्हणणं काय माहिती काय, तुम्ही थोडक्या पैशासाठी बघून तुम्ही थोड्या म्हणजे 10 लिटर, 11-12 लिटरच्या म्हशी निवडताय, त्याच तुम्हाला 8-9 लिटर दूध देतात. त्यापेक्षा तुम्ही घेताना टॉप क्वालिटीच्या म्हशी घ्या, क्वालिटी चांगली निवडा, निकष लावा त्यांना. त्याला निकष लावल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की बाबा चांगल्या ज्या क्वालिटीच्या आपण मुर्रा निवडतोय त्या म्हशी इथं दूध देतात चांगल्या.
बरोबर.
आणि हे मी अंदाज बऱ्यापैकी मी असं बरेच शेतकरी आहेत, आता ह्यांच्या बाबतीतच तसं झालंय. हे म्हणत होते की अशा म्हशी एवढ्या दूध देणार नाहीत, पण यांचा आता पाचव्या दिवसाचा दिवस आहे, पण 120-25 लिटरच्या प्लस दूध झालेलं आहे.
बरोबर. ह्यांची जर तुम्हाला ह्या गोट्याची सक्सेस स्टोरी बघायची असेल तर आय बटनावर लगेच क्लिक करा, तुम्ही ते व्हिडिओ बघा, कारण ह्यांचा जो गोटा आहे त्यांनी कसा तयार केला सगळी माहिती तुम्हाला भेटणार आहे. तर आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे की आता ज्यांना कोणाला घ्यायच्या असतील म्हशी, त्यांनी तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करावा किंवा भेटायचं असेल तर कसं नियोजन करता येतं?
त्यांनी काय माझा नंबर आहे, माझ्या जे लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करा आणि माझा नंबर मी चॅनलला देतोय, त्या नंबर फोन केला तर चालतोय, काय अडचण नाही.
फोन केला तर चालतंय. ओके. तर शेवटचा काय सल्ला द्याल?
काय नाही, आपण त्यांच्या हरियाणात सगळे राहण्या खाण्याची सगळी व्यवस्था करू. तिथून खरेदी करताना सगळ्या ट्रान्सपोर्ट सगळं इथं पोच करण्यापर्यंत सगळे आपलं सहकार्य राहील. आणि ज्यांना ज्यांना आपल्याला मोठे मोठे गोट्यांचं नियोजन आहे त्यांना आपण सल्ला पण देऊ, त्यांना कसं स्ट्रक्चर बनवायचं, काय बनवायचं, खाण्याची सिस्टीम काय ठेवली पाहिजे, काय नाही, कितीचं स्ट्रक्चर बनवायचं, हे सगळं आपण मार्गदर्शन करू.
बरं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अजून एक आहे की इथं तुम्ही पहिलाच लॉट दिलाय का आधी?
नाही नाही, भरपूर असे लॉट दिलेले आहेत, पण हा व्हिडिओ पहिल्यांदा बनायला लागला.
ओके, बरं.
लॉट तसे भरपूर शेतकऱ्यांना दिलेले आहेत, पण कधी व्हिडिओ बनायचा आपला योग आलाच नाही, पण असं योगायोगानं आपला व्हिडिओ बनलेला आहे.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. स्क्रीनवर यांचा नंबर आहे, त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर. अधिक माहितीसाठी अजून तुम्ही ह्यांचा नंबर आहे त्यावर सगळे व्हॉट्सअप करा, कारण काय काय वेळेस ह्यांचं जे कॉलिंग असतं त्यावेळेस म्हणजे एकच कॉल नाही करत, तर तुम्ही व्हॉट्सअप पण करू शकता. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला एक पोस्ट दाखवतोय, अशा पोस्टला तुम्ही भुलू नका, त्यांच्याकडून तुम्ही म्हशी खरेदी करू नका, कारण ते जे लोक आहेत ते फ्रॉड करणारे लोक आहेत. तर तुम्ही तुमच्या मित्रांना सगळ्यांना सांगा. धन्यवाद.